कोण नेली? ग बसू, फोन ठेवू, फोन ठेवू खाली का सांगत जावा की नुसती माहिती देता कधी पैसे मागले उसने देत नाही दोनशे तीनशे रुपये.
चांगलंच नॉलेज सांगितलं घेत नाही माणूस. माहिती महत्वाची असते, पैसा महत्वाचा नाही. पैसा कमवा.
अहो कधी द्या. Hello guys, welcome back to my YouTube channel.
ते इथं आपण घाणेच बोलतो. तुम्ही त्यांचं पहिले येऊन जावा अगोदर, अपॉइंटमेंट घेऊन जावा.
तर आज किती तारीख आहे आज?
पेशंटला एवढं वेळ होत नसेल तर चालायला होत नसेल तर राहू दे.
तारीख किती आहे? ब्लॉग बनवायला लागलो आणि तारीखच लक्षात नाही.
हो,
चोवीस ऑगस्ट आहे ना आज?
होईल ना.
चोवीस ऑगस्ट आणि सकाळचे आठ वाजल्यात आणि चहा प्यायला इथं वस्तादनं बोलवलं आहे.
हां, मग त्याच्यावर नंबर आहे विनायक पाटील किंवा
फुकटचा चहा आहे, चहा प्यायला बसलोय.
माळी म्हणून आहे.
आणि
हो, मग त्या नंबर त्यांना फोन करा. आज अपॉइंटमेंट होईल दहा ते बा पाच,
व्हिडिओ यासाठी बनवायला लागलो की आजपासून एक गोष्ट ठरवल्या की
सकाळी दहा ते पाच.
सलग तीस दिवस, तीस दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे. तीस दिवस डेली ब्लॉग आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे.
माझ्याकडे नंबर नाही हो.
आणि आपल्या चॅनलचं नाव पण बदललं आहे, Sambhaji Kadam Patil vlog या नावानं चॅनल चालू केलं आहे. आणि आजचा पहिलाच ब्लॉग आहे आणि सलग तीस दिवस डेली ब्लॉग मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. कसं कसं होणार आहे काय माहीत नाही, तीस दिवसाचं चॅलेंज पूर्ण होणार आहे का नाही, तर मी प्रयत्न करणार आहे की रोज ब्लॉग आपला यूट्यूब चॅनलवरती अपलोड होईल. तर बघूया आज काय काय. आणि वस्तादनी पहिल्या दिवशी आज चहा दिला आहे मला फुकट आणि गरमागरम भजी केल्यात, कांदा कापायला लागले जोरात. आणि हो आरवड्याचा राधाकृष्ण मंदिरापासला चौक आहे हा. इकडे मंगलमूर्ती बाजार आहे, इकडे समोर अन्नपूर्णा हॉटेल आहे. आणि हे काका बसले तिथं पेपर वाचत सकाळ सकाळी. तर आजचा ब्लॉग चालू केला आहे जोरदार आणि बघूया आता सलग तीस दिवस डेली ब्लॉग अपलोड करणार आहे आपण. तर बघा आणि सपोर्ट करा चॅनलला आपल्या.
एक कामगार मास्तर
आणि कामगार आले बघा आत्ता हॉटेलचे. ओ मालक या या. कसं आहे ब्लॉगमध्ये काहीतरी कंटेंट पाहिजे असतोय, म्हणून आता वस्तादपाशी ब्लॉगची सुरुवात केल्या.
काय नाही मला आता काल
वस्ताद आले पहाटे सहा वाजता आणि हे कामगार आले आत्ता. नमस्कार हो, नाव सांगा आपलं. सांगा की. अहो हां काय विनोद विनोद भोसले वस्तादला मदत करायला रोजच्या रोज येतात आणि त्यांचा बोनस ह्यावेळी वाढवण्यात येणार आहे म्हणलेत वस्ताद, होय ना वस्ताद?
हा विनोद. हां विनोद. हां भोसले.
अख्खा ड्रेस देणार आहे.
म्हणून तुमचं नाव नोंद करायचं आहे हो रजिस्टरला. हां हाय करा की इकडं, हाय हाय करा की इकडं. तर विनोद भाऊनी हाय केले, त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चहा पिऊन घेतो.
बैलाच्या दुधाचं.
चहा बैलाच्या दुधाचा आहे म्हणते वस्ताद बघा, काय अवघड झाले. बैलाच्या दुधाची चहा असते हा, म्हशीच्या दुधाचा आहे ना?
बैलाच दूध आहे.
सांगा की जरा वस्तादला, काय वस्ताद बिघडले बघा. चहा पिऊया. चहा पिताय काय? चहा पिऊन झालाय आणि आठ वाजलेत, नऊला आपल्याला कामाला कामावर जायचं आहे. औषध मारायचं चालू आहे ड्रोननं. शेतीसाठी फवारणी जी घेतात ती आता ड्रोननं फवारणी घ्यायची चालू आहे. त्यात आपण कामाला जातोय तिकडं आणि नऊ वाजता जाणार आहे. वस्तादच्या हॉटेलात आत्ता चहा पेलोय. आता ह्या पुढच्या समोरच्या हॉटेलमध्ये, हॉटेल अन्नपूर्णा आहे बघा इथं. त्या हॉटेलमध्ये काहीतरी नाश्ता करूया. काय शिरा पोहे काय असलं तर खाऊया. हो काय उपीट घेतले बघा. ते असं आपलं रोजचं या चौकात उठणं बसणं असते हॉटेल अन्नपूर्णामध्ये. आता उपीट खाऊया जरा. एक नंबर झाले उपीट. कसं आहे, आत्ता नाश्ता करून घ्यायचा, परत बारा एकला कामावर गेल्यावर बारा एकला जेवण असते, जेवायचं. नाश्ता करून झालाय, उपीट एक नंबर झालं, खाल्ले. आता आता एक अर्धा तास राहिलाय कामावर जायला. तर इथे एक काका आहे बघा, काकांची भेट घेऊया. ही प्रवीण शेठ. इथं कसं आहे, जनावरांचं खाद्य सगळं मिळतं इथं ह्यांच्या दुकानात. टाइमपासला आणि नॉलेज वाढवायसाठी काकांच्याकडे येऊन बसतोय कधी तर. काय चाललंय काका? काकांचे देवपूजा आत्ता उघडलं काय? हा बरं आहे का?
काय बरं आहे मला, तुमच्या आशीर्वादानं भलं आहे, भलं चाललंय आमचं.
ते यांच्याकडे कसं आहे माहिती आहे का, यांच्याकडे काहीतरी नॉलेज मिळवायचं असलं की यांच्याकडे येते. या काकांच्याकडे नॉलेज काहीतरी मिळते म्हणून व्यवसायाच घेतोय की अहो.
चांगलं नॉलेज असतं आपलं. मग ती माणसं काही नॉलेज घेतच नाही आमच्याकडे हो, त्यांना पटत नाही काय काय जण सांगितलं पाहिजे ते घेत नाही, नको ते घेत आहे हो.
चांगलं काहीतरी सांगत जावा की, नुसती माहिती देताय, कधी पैसे मागले घुसणं देत नाही दोनशे तीनशे रुपये.
चांगलं नॉलेज सांगितलं घेत नाही माणूस. माहिती महत्वाची असते, पैसा महत्वाचा नाही. पैसा कमवायचा आपण त्या माहितीने.
अहो कधी तर द्यायचं, पाचशे हजार रुपये मागितले की मदत करत जावा जरा कधी तर.
काकाने आमचं रुमाल किती घेतले बघा. काकाने आमचं रुमाल किती घेतले.
नाही आणि माझं रुमाल तुमच्याकडे गुलाबी कलर.
आहे का इकडे हॉटेलात रुमाल आणून आणलाय.
ही महत्वाचं नाही रे, चॅलेंज महत्वाचं आहे. जे सांगाल
काका लवकर सकाळ झाले खरं, काय विशेष?
काय कुणी कावा उठते लवकर येते, काय विषय नाही त्याचा काय.
काकांचं काही टाइम टेबल नाही, कधी पण दुकान वगैरे देते. अव्वा
नऊच्या दिवशी पण नऊच्या नंतर नसते आपलं. आणि
पावसाचं वातावरण काय म्हणते आणि काका?
पाऊस जरा वाटायला जरा येईल असं.
आम्हाला जायचं आहे औषध मारायला, हो खोळंबा करू नका. हे बघा जरा आबाळ आले भरपूर, पाऊस येतो का काय कळना. तर चला काका जातो कामावर जायचं आहे. तर नऊ वाजता कामाला जायचं होतं, तर आत्ता वाजले नऊ वाजून वीस मिनिटं झाल्यात, जरा लेट झाले. आणि चाललेलो आता कामावर, तेवढ्यात काकांनी लिफ्ट मागितली. काकांनी ओळखलं नव्हतं मला, आत्ता ओळख पटवून दिल्या. रोज बघतात खरं ओळखत नाहीत, चोरलीच आहेत. तर चला जाऊया कामावर. तर घटनास्थळावर पोचलेलो आहे, म्हणजेच कामाच्या ठिकाणी पोचलोय. ही गाडी आहे बघा आपली, ही अशी यंत्रणा आहे बघा. ही गाडी घेऊन जायला लागते. ड्रोन दाखवतो तुम्हाला, ड्रोन ह्यो आहे ड्रोन. ही ही ड्रोन, ही गाडी आणि आपले दोन तीन माणसाचा स्टाफ आहे. आणि हे आमचे मालक आहेत बघा. मालक नमस्कार. हो मा मालक चराट आत पळत गेलेले आहेत. काय थांबाय थांबायचं नावच घेणार मालक.
काय ग लागुडिया? मा माहिती मामा.
ओ मालक इकडे, मालक काय चराट जाऊन आत बसले, काय थांबना तीच. काय करायचं बघा, अजून पावसाचं वातावरण आहे त्यामुळे जरा थांबलोया, अजून काही नक्की नाही. त्यावर कार्टून बघत बसायचं, काय करायचं. जय हिंद दोस्तो, इधर तो देखो. तर झाले काय आता, ही बॅटरी पण चार्जिंग लावायचं चालू. बॅटरी कशी चार्जिंग लावायचं जाऊ. हे असं चार्जर आहे बघा ह्याचं, आणि ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या बॅटरी आहेत. आणि बॅटऱ्या कसल्याच माहिती आहे का, बॅटऱ्या जर शॉर्ट सर्किट झालं तर माणूस मरतो, एवढी या बॅटरीत ताकद आहे. ही एक बॅटरी चार्जिंग व्हायला पन्नास मिनटं लागतात. आणि ह्या एक सेट चार्जिंग झाल्यानंतर याच्यामध्ये दोन एकर होते आहे ना, नवीन बॅटरी असले की दोन एकर होते आणि जुने असले की एक एकर होते. असं आपल्याला चार पाच सेट आहेत, म्हणजे पाच सहा एकर औषध मारून होईल एवढं चार्जिंगचा स्टॉक आपल्याकडे आहे. आणि जर परत अजून कुठं मारायचं असलं औषध तर शेतकऱ्याच्यातच चार्जिंग लावायचं आणि मारायचं. ही विनायकचं काम चालू आहे, सकाळ सकाळी चार्जिंग लावायचं. आता ही बॅटऱ्या सगळ्या चार्जिंग लावून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर निघायचं आहे आपण. आणि अजून पावसाचं वातावरण पण बघायला लागले, जर पाऊस बिऊस आला तर जरा अवघड होणार आहे. पाऊस नाही आला तर जाणारच आहे औषध मारायला. समू, ए समू, गाडी कुठे आहे? गाडी तुझी गाडी कुठे आहे? तुझी गाडी तुझी गाडी कुठे आहे?
गाडी कुठे तुझी गाडी नेली? कोण नेली रे? कोण नेली गाडी? गाडी कोण नेली? कोण नेली? ग बसू, फोन ठेव, फोन ठेव खाली. का व्हिडिओ करतो की रे? व्हिडिओ करतो की नको? काय म्हटलंस?
काय नाही.
ठेवा पाटापाटा सामान, चला. गाडी मी चालू का आज?
हा, चालू होती की.
बरं चालव, चल. ठीक आहे. ह्याचं नाव काय आहे रे? ह्याचं ह्याचं सन्या, सन्या इकडे इकडे चाल, इकडे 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 सन्या हो. काय लागा सन्या, कैसा गुंडा बनेगा तू? पळतेच लागा ती, भुकत नाही आणि काय नाही. चला बसा. सन्या ये. कु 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 कु. सन्या ये. कु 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 कु. सन्या ये. कु कु ये ये ये. कु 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 ये. सन्या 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 सन्या, नुसता सन्यास बघ तू. आणि असं गाडीत बसलोय आत्ता. हे बघा ड्रायव्हर बसलाय, आम्ही बसलोय, सगळं सामान भरलंय. आणि पावसाचं ठेम जरा जरा बारीक चालू झालं बघा. ओ हो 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 हो. पोचलोय बघा रानात आत्ता. ही सोयाबीनचा प्लॉट आहे. हीच आहे ना मालक?
हा, हेच आहे. उतरा खाली, काढा सामान सगळं बाहेर पटापटा.
बरं बरं.
माग बघा रे गाडी बिडी.
हसाय काय झालंय तुला? हसायचं नाही, कामाच्या टायमाला काम करायचं, हसायचं नाही.
सगळं घ्या व्यवस्थित.
आवर लवकर.
बॅटरी द्या, बॅटरी.
सगळीच दाब धावायला उतरायचं कोणी.
काय शेतकरी
सगळीच मालक झाल्यावर काम कोण करायचं? काय अवघड झालं इथे आमचं, काय कळण झाले आम्हाला.
मारलं का रे गाडीत?
होय होय. बरं उतरून घेतो पटापटा, जाऊ तुम्हाला पुढचा कार्यक्रम. टपटपीत ऊन पडले आता.
हा.
आता ऊन पडले ना, मालक लवकर येणार नाही.
आता अशी गाडी दिसली मालकांची.
अनफोल्ड करून झाले, आता ह्यात औषध वाचायचं आणि द्यायचं भिरकड उडवून.
हा प्लॉट आहे.
तर औषध भरून झाले आणि उचलत आहे बघा.
अलीकडे वर घे. मगाच्या आता इथं संपलंय बघ औषध. त्या ड्रायव्हर.
पावसान तर पिटलंय बघा. हे औषध मारायचं चालू आहे आणि पाऊस आला. हे कागद न्यायला आलोय. मला या प्लॉटचं औषध मारून झाले. पाऊस येतोय जातोय काय कळण झाले. झाले इथलं दोन एकर औषध मारून झाले. आता दुसऱ्या प्लॉटवर जायचं. हो चला.
लवकर लवकर बसा,
काय म्हणलास?
लवकर लवकर बसा म्हणलं.
होय होय, वायपर लावू काय मोडतोस आता. दोन एकर मारून आता घरला आलोय बघा. कारण पुढचा शेतकरी जरा बाहेर गावाला गेलाय कुठं तर एक तास दोन तासांनी बोलवले, तोपर्यंत बॅटरी चार्जिंग लावायचं काम घेतला वाटतं. चार्जर घेतलास काय? चलो. ए समू,
खेळ मोडला.
ए समू, ए ए ए.
लगेच आला माघारी.
तर आता झाले दुसरं शेतकऱ्याकडे चालले. तीन एकर मारायचा सोयाबीन. आता फोन आला होता, निघालोय बघा आम्ही.
हा
काय नाही माझा काय
वाटाची गाठ पडली. यांचं नाव काय हो? हो, नाव काय यांचं?
बरोबर नाही विजय स्वामी.
विजय स्वामी.
विजय स्वामी साहेब गाठ पडली ती. आणि एवढ्या उन्हामध्ये काम करायला बघा. काय करायला?
ऊस वरीला
ऊस तोडायला वय नाही का?
आपलं काम करायचं तेवढं.
यादी होती की थांबा की ट्रॅक्टर घेऊन द्या की त्याला कसं.
चला मग आता दुसऱ्या रानात चाललोय.
होय मग काय
डोंगराकडे जायचं आहे. कच्चा रस्ता आहे तीन चार किलोमीटर चिंचणीतनं पुढं सावर्ड्याकडे.
करा काम तेवढं.
चला बघूया.
उघडला की पाऊस आता आयला काय रामभाव.
वा वा, क्या सीन आहे. चिंचणीच्या स्टँडवर आलोय. शेतकरी औषध घ्यायला लागल्यात
दोनशे.
आणि इथं मित्रच गाठ पडलाय बघा, औषध दुकानदार.
हरी पाटील.
काय काय भैया, इकडे कधी आलास? इकडे कधी आलास?
दुकान म्हणलं.
हा.
दोन महिने झाले.
हम्म.
ए गाड्या इथं पुन्हा येतो माघारी.
औषध घेतले, पाणी घेतलं का नाही?
पाणी घ्यायचं आहे की.
घ्या घ्या, चला.
इथंच बरं आहे का काय?
घेऊया बरोबर नाही वाटत आहे की.
घ्या घे.
पोचलोय आता औषध मारा. इकडं सावर्ड्याचा डोंगर दिसतोय बघा इथं, चिंचणीचा चिंचणीचा चिंचणी सावर्डे मनराजूरच्या मधला डोंगर आहे. तर पटापटा ड्रोन जोडतो आणि औषध मारूया.
येऊ द्या, जरा हाईट कमी करा. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, हळूहळू हळूहळू येऊ द्या, हळूहळू येऊ दे, येऊ दे. हो बा का काय
तर झाले औषध मारून. विषय असा झालाय की मोबाईलमधलं चार्जिंग संपले, त्यामुळं हा व्हिडिओ आज इथंच संपवतोय. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. चला जातो मी आता.